नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, सणवार असेल किंवा कार्यक्रम असेल, आपण साडी नेसून सुंदर तयार व्हावं असे प्रत्येकीलाच वाटते. त्यासाठी आज मी ह्या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर अशा नवीन पॅटर्नच्या महाराणी पैठणी साडींचे सुंदर डिझाईन्स घेऊन आलेले आहे. दिवाळीसाठी खास तुम्ही नवीन साडी घेणार असाल तर अशा ब्युटिफुल महाराणी पैठणी साडीमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा, कारण या साड्या फेस्टिवल लुकसाठी अतिशय सुंदर आणि आकर्षक लुक देतील. तसेच या ब्युटिफुल साड्यांमध्ये अतिशय सुंदर सुंदर कलर्स तुम्हाला पाहायला मिळतात. या पैठणी साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीवरती तुम्हाला सिरोस्की वर्क केलेले पाहायला मिळतात. तसेच अशा ब्युटिफुल कलर्समध्ये असणाऱ्या सॉफ्ट सिल्क पैठणी साड्या नेसल्यावर रुबाबदार लुक मिळतो. ही साडी तुम्ही अगदी लग्न समारंभापासून सणावारांना किंवा कोणत्याही खास प्रसंगी नेसू शकता आणि चार चौघीपेक्षा वेगळा लुक क्रिएट करू शकता. या ब्युटिफुल साडीवरती डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला आहे, ज्यामध्ये हँडवर्क केलेले आहे, जे अतिशय सुंदर आणि ब्युटिफुल लुक देतात. तसेच या साडीवरती साडीला रनिंग ब्लाऊज देखील आहे आणि साडीच्या बॉर्डरचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. तुम्हाला हव्या त्या पॅटर्नमध्येच तुम्ही स्टिच करून घेऊ शकता. तसेच ब्लाऊजला, नेकला आणि स्लीव्जला असे ब्युटिफुल डिझाईन्स पाहायला मिळते, जी सध्या खूपच फॅशनमध्ये आहे. अतिशय सुंदर सुंदर कलर कॉम्बिनेशन्समध्ये या साड्या पाहायला मिळतात. पैठणी साड्या ह्या नेहमीच आकर्षक आणि रॉयल लुक देतात आणि सध्या पैठणी साड्या नेसण्याचा खूपच फॅशन पाहायला मिळते. साडींचे कलरही सुंदर आहेत आणि साडीवर ब्लाऊजसुद्धा डिझायनर असल्यामुळे अतिशय सुंदर लुक देतात. I hope की तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल महाराणी पैठणी साडींचे कलेक्शन नक्कीच आवडले असेल तर लाईक करा.